Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कार्यव्यस्ततेमुळे दोन खटल्यातून ॲडव्होकेट यादव पाटील बाहेर. रेखा जरे खून खटल्याची तसेच जामखेड येथील विशाल सुर्वे खून खटल्याची सुनावणी नियमितपणे सत्र न्यायालयात सुरू आहे. दरम्यान रेखा जरे खून खटल्यातील एक आरोपी सागर भिंगारदिवे याने उच्च न्यायालय औरंगाबाद येथे जामिनासाठी अर्ज केला होता. सदर जामीन अर्ज माननीय उच्च न्यायालयाने फेटाळला होता. तथापि सत्र न्यायालयासमोरील सुनावणी दररोज घेण्यासंबंधी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने विशेष सरकारी वकील यादव पाटील यांनी रेखा जरे खटल्याची सुनावणी दर बुधवारी आणि गुरुवारी घेण्याचे सूचित करून न्यायालयाला तशी विनंतीही केली होती. तथापि इतर खटल्यातील व्यस्ततेमुळे ॲडव्होकेट यादव जरे खटल्यात ॲडव्होकेट यादव मागील सुनावणीच्या वेळी उपस्थित नव्हते. याच कारणांचा फायदा घेऊन आरोपी बाळ बोठे याने उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला आहे. दरम्यान इतर खटल्याच्या कार्यव्यस्ततेमुळे रेखा जरे आणि विशाल सुर्वे या दोन खटल्यातून ॲडव्होकेट यादव पाटील बाहेर पडले असून त्यासंबंधीचे पत्र त्यांनी विधी व न्याय विभागाला पाठवले आहे. ॲडव्होकेट यादव यांच्या कारकिर्दीतच बाळ बोठे आणि इतर आरोपी यांचे जामीन अर्ज तसेच दोषमुक्तीचे अर्ज यादव यांच्या प्रभावी युक्तिवादामुळेच सत्र न्यायालयाने फेटाळले होते. यादव पाटील यांच्या अनुपस्थितीमध्ये खटल्याची मार्गक्रमणा कशी होते याकडे नगरवासियांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.